हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो मंडळी, या ठिकाणी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मटार aloo paratha recipe. मटार aloo paratha बनविण्याचे बरेच असे प्रकार आहेत, पण मी एक अत्यंत साधी सोपी रेसिपी शेअर करणार आहे आणि त्यासोबत एक महत्त्वाची टीप देखील शेअर करणार आहे. आपल्याला या मटार आलू पराठ्यांसाठी ताजे मटार वापरणे हे सर्वोत्तम पर्याय आहे. हिवाळा हा ताज्या मटारचीच वेळ असते, मात्र मला ही रेसिपी पोस्ट करायला थोडा उशीर झाला, पण तरीही बाजारामध्ये ताजे वाटाणे अवेलेबल आहेत, त्यामुळे आपण हे पराठे करू शकतो. matar paratha हा साधा किंवा लोणच्यासोबत, सॉससोबत देखील आपण सर्व करू शकतो. हे पराठे तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये देखील पॅक करू शकता. सर्वात प्रथम या ठिकाणी मी दीड कप ताजे मटार वाफवून घेत आहे. यासाठी छान एका बाउलमध्ये पाणी गरम करून घेऊन त्यात दहा ते बारा मिनिटांसाठी हे वाटाणे मी बॉईल करायला ठेवून घेतले आहेत. आता साईडला मी दोन कप संपूर्ण गव्हाचे पीठ, त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन छोटे उकळून स्मॅश केलेले बटाटे, हाफ टीस्पून मीठ आणि दोन चमचे तेल हे मिक्सिंग बाउलमध्ये घेऊन चांगले मिसळून घेते आहे. नंतर अर्धा कप पाणी घालून आपण कणिक छान मळून घेऊया. मळताना आवश्यक असल्यास आणखी त्यात आपण पाणी ॲड करू शकतो. या ठिकाणी मी मऊ आणि गुळगुळीत असं पीठ मळून झाकण ठेवून साईडला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी माझे मटार हे बॉईल झालेले आहेत. आता मी त्यांना साईडला काढून घेऊन कढईमध्ये दीड चमचे जिरे आणि धने मंद आचेवर जिरे आणि धने भाजून घेतल्यानंतर त्यांची मिक्सरमधून भरड काढून घेणार आहोत. बॉईल झालेले वाटाणे थोडे गार झाल्यानंतर त्यांना देखील आपण मिक्सरमधून स्मॅश करून घेणार आहोत. तुम्ही स्मॅशरच्या सहाय्याने देखील त्यांना स्मॅश करू शकता. आता या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करून घेऊन त्यात आलं लसूणची पेस्ट टाकून छान फोडणी करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीचा किंवा लाल तिखटचा देखील वापर करू शकता. आलं लसूणची पेस्ट, हिरवी मिरची छानपणे तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर मिक्सरमधून मी जे वाटाणे स्मॅश करून घेतले होते ते देखील मी या ठिकाणी आता यात ॲड करून घेणार आहे. यात आता मी वन टीस्पून हळद, त्यानंतर धणे जिरेची जी भरड करून घेतली होती आपण ती त्यात ॲड करूया. चवीनुसार मीठ, कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण हे छान एकजीव करून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक टीप सांगावीशी वाटते की जर तुम्हाला वाटाण्याचे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर त्यात तुम्ही भाजलेले बेसन हे एक ते दीड चमचा यात तुम्ही घालू शकता.
भाजलेले बेसन ॲड केल्यामुळे आपल्या स्टफिंगमधलं मॉइश्चर हे कमी होऊन जाईल आणि पराठा हा लाटताना फुटणार नाही. आता छान कणिक मळून घेतल्यानंतर त्यातला मी एक गोळा घेऊन त्याची छान अशी चपाती लाटून घेतली आहे आणि आता त्यामध्ये हे स्टफिंग पसरवून घेत आहे. त्याला चारही बाजूने बंद करून चौकोनी किंवा गोल आकारामध्ये तुम्ही हा पराठा लाटू शकता. सो गाईज, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेही नवीन व्हिडिओ चॅनलला येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस नाही करणार. आता पराठ्यावर तेल किंवा तूप पसरवून छान खरपूस असा पराठा आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे सर्व पराठे बनवून घेऊया. सो मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये किंवा एखाद्या नवीन डी आय वाय रेमेडीजमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.